हरिओम. पित्त, ऍसिडिटी कशाने होते, का होते, कोणती कोणती काळजी घ्यायची आहे हे आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितलंय. आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण अजून काही गोष्टी बघणार आहोत की काय केल्याने आपण ही ऍसिडिटी टाळू शकू किंवा याच्यावर काही घरगुती उपचार करता येतील का, काही आय-, आयुर्वेदिक उपचार आहेत का, काही निसर्गोपचार याच्यावर करता येतील का. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. ऍसिडिटी होण्याची कारणं आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितली आहेत, पण बऱ्याचदा असं पण होतं की ज्यांना अन्न नीट पचत नाही, अ, नेहमी अध्यामनाचा म्हणजे पोटफुगीचा त्रास होतो, म्हणजे जेवल्यानंतर पोट फुगल्यासारखं वाटतं, किंवा नेहमी जे जड खातात म्हणजे नॉनव्हेज म्हणा, बेकरीचे प्रॉडक्ट्स, आता बेकरीच्या प्रॉडक्ट्समध्ये, अ, पिझ्झा, बर्गर अशा गोष्टी वारंवार खातात, तर मैदा हा झिरो फायबर आहे, ज्याच्यामध्ये फायबर्स नाही आहेत, त्यामुळे तो पडे पडे राहतो. तर अशा पडे पडे राहणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, मांसाहार म्हणा किंवा मैद्याच्या काही बेकरी प्रॉ-, प्रॉडक्ट्स जे खातात ते म्हणा, तर हे पडे पडे राहतं अन्न आणि ते कुचतं आणि त्याच्यातून पण ॲसिड फॉर्म होतं आणि म्हणून सुद्धा ऍसिडिटी वाढते. तर लक्षात घ्यायचंय की ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत आपण. बऱ्याचदा बऱ्याच व्यक्ती अति खातात, म्हणजे जेवण झालेलं असेल तरी सुद्धा काही ना काही खात राहणं अशा काहींना सवयी, सवयी असतात. म्हणजे बरणीचं झाकण उघडलंय, चकली खाल्ली आहे, फरसाण खाल्लंय, चिवडा खाल्लाय, बाकरवडी खाल्ली आहे, तर काही ना काही खात राहणं, ज्याला आपण, अ, आयुर्वेदिक भाषेत अध्याशन म्हणतो. तर जेवढ्या वेळेला खात राहतात तेवढ्या वेळेला ॲसिडचं म्हणजे पित्ताचं सिक्रिशन आपल्या जठरामध्ये होत राहतं आणि हे वारंवार सिक्रिशन झाल्यामुळे सुद्धा आपल्याला पित्ताचा त्रास होतो. त्यामुळे अध्याशन केलं नाही पाहिजे, अति खाणं टाळलं पाहिजे. भूक लागेल तेव्हाच दोन वेळेला जेवण केलं पाहिजे, ते सुद्धा मात्रावत पाहिजे. खूप कष्टाचं काम असेल तर आपण अगदी, अं, जसं आपण मराठीमध्ये म्हण आहे की घशापर्यंत येईपर्यंत, अं, जेवले, तर, अ, एवढं जेवायचंच नाहीये की ते इथपर्यंत येईल. पण अगदी पोट भरून जे खूप जेवलेले असतील पण काम कष्टाचं असेल तर नक्कीच ते यूज होतं, बर्न होतं खाल्लेलं. पण जर कष्टाचं काम नाही आहे तर ते पडे पडे राहणार आहे.
त्याच्यानंतर कायम कायमच मांसाहार करणाऱ्यांना सुद्धा ते पचवण्यासाठी, कारण मांसाहार हा जड आहे, तो पचत नाही शाकाहारासारखा लवकर आणि तो पचवण्यासाठी खूप स्ट्रॉंग ॲसिड्स लागतात आणि त्यामुळे कायम मांसाहार करणाऱ्यांना सुद्धा ऍसिडिटी होते, कारण तेवढ्या प्रमाणामध्ये ॲसिडचं सिक्रेशन व्हावं लागतं, कारण ते अन्न पचवायला जड आहे. त्यामुळे पित्त वारंवार होणाऱ्यांनी मांसाहार पण टाळला पाहिजे. तर ह्या सगळ्या काळजी निश्चितपणे घेतल्या पाहिजेत आपण. मागच्या व्हिडिओत आपण सांगितलेलंच आहे, गेला व्हिडिओ जो आहे तो आपण बघितलेला नसेल तर आधी तो बघा, म्हणजे आपल्याला नीट कळेल की साधारणपणे पित्त होण्याची काय काय कारणं असतात किंवा कशी ती टाळू शकतो आपण. बऱ्याचशा काही गोष्टी अशा विहाराच्या म्हणजे दैनंदिन ह्याच्यामध्ये बाहेर वावरताना आपण पित्त होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची ते त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. आता आपण हा पुढचा भाग बघतोय. तर आता हे असं वारंवार पित्त होत असेल तर आपण घरगुती काय उपचार करू शकतो ते पण आज आपण बघणार आहोत. तर जसं वात वाढला तर तेल ही चिकित्सा सांगितली आहे, म्हणजे वरून पण तेल लावा, आतून पण तेल सोडा, म्हणजे आहारामध्ये पण तेल घ्या किंवा खालून जे तेल सोडतात ज्याला बस्ती म्हणतो ती पण वाताला उपयोगी आहे. तर तेल ही चिकित्सा सांगितली आहे वातासाठी. तसं पित्तासाठी तूप ही चिकित्सा सांगितलेली आहे आयुर्वेदाने. तर साजूक तूप जे आहे ते सकाळी चमचाभर घेणं आणि संध्याकाळी चमचाभर घेणं हे अतिशय उत्तम आहे. त्या तुपामध्ये मग तुम्ही मिश्री टाका किंवा ज्याला खांडवी म्हणतात किंवा खडी साखर त्याची पावडर टाकून घ्यायला काही हरकत नाही. जर शुगर असेल तर ते टाकू नका, नुसतं तूप घ्या, चमचाभर साजूक तूप घ्या आणि त्याच्यानंतर थोडंसं गरम कडकडीत पाणी प्या, म्हणजे मग ते आपल्या शरीरामध्ये नीटपणे जायला पण मदत होते. तर सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला साजूक तुपाचा आहारामध्ये आपल्या समावेश केला पाहिजे, अतिशय उत्तम आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे बघा बत्तासा मिळतो, पांढरा जो बत्ता असा असतो तो सकाळी सकाळी त्याच्यामध्ये साजूक तुपाचे एक दोन थेंब मधोमध घालायचे आणि तो बत्तासा जर सकाळी सकाळी अनोशा पोटी आपण खाल्ला तर मात्र पित्तशमन व्हायला खूप मदत होते. तर हे घरगुती उपाय आहेत. त्याच्यानंतर अजून काय करू शकतो तर आवळा हा खूप उपयोगी सांगितलाय पित्ताला. खरं म्हणजे पित्तासाठी आंबट पदार्थ वर्ज्य आहेत, पण आवळा किंवा मनुका हे पदार्थ पित्ताला खूप उपयोगी आहेत. तर आपण आवळा कुठल्या कुठल्या प्रकारे खाऊ शकतो तो खाल्ला गेला पाहिजे. मग सकाळी ओ मोरावळा खा किंवा मुरब्बा खा किंवा आवळ्याचं जे ज्यूस मिळतं ते वीस एम एल ज्यूस घ्यायचं आणि त्याच्यामध्ये वीस एम एल पाणी घालायचं आणि ते प्यायचं, असं पण करू शकता.
पित्ताबरोबर जर तुम्हाला कायम अध्याशन होऊन जर तुम्हाला सांधे पण दुखत असतील तर आवळा आणि गिलोय स्वरस असं पण मिळतं. गिलोय म्हणजे गुळवेल, जी सांध्यांसाठी उपयोगी आहे. तर मग आवळा आणि गिलोय दोन्ही असलेला असा स्वरस मिळतो, तो पण वीस एम एल घ्यायला हरकत नाही सकाळी सकाळी पाण्याबरोबर. तर असं आपण करू शकतो. त्याच्यानंतर पित्तासाठी आयुर्वेदामध्ये अविपत्तिकर चूर्ण सांगितलंय. अतिशय शास्त्रशुद्ध असं हे चूर्ण आहे जे पित्ताला खूप उपयोगी आहे. तर अर्धा चमचा अविपत्तिकर चूर्ण घ्यायचं आणि ते पाण्याबरोबर घ्यायचं. मग थंडी फार असेल, पावसाळा असेल तर गरम पाण्याबरोबर घ्या, उन्हाळ्यामध्ये साध्या पाण्याबरोबर घेतलं तरी चालेल. सकाळी आणि संध्याकाळी अविपत्तिकर चूर्ण घ्यायचं. त्याच्यानंतर सूतशेखर रस म्हणून एक टॅबलेट येते आयुर्वेदामध्ये, ती पण पित्तावर खूप चांगली आहे. ती पण गोळी आपण सकाळी आणि संध्याकाळी एक एक घेतली तर ती पित्तशामक आहे. तर असे हे घरगुती उपचार आपण करू शकतो. निसर्गोपचारामध्ये आपल्याला थंड लेपन पोटावरती सांगितलेलं आहे. म्हणजे आपला टर्किश टॉवेल घ्यायचा, जो पाण्यामध्ये भिजवायचा आणि फार घट्ट न पिळता थोडा पिळून तो असा ओलसर आपल्या नाभीवरती म्हणजे आपल्या पोटावरती घडी येईल असा ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं ह्या थंड पट्टीचा लेप घ्यायचा आपण. तो पण पित्त कमी करण्यासाठी उपयोगी आहे. किंवा माती लेप जो आहे तो पण उपयोगी आहे. आपल्या आम्ही जी वा माती निसर्गोपचारात वापरतो ती आमची मेडिकेटेड अशी असती. ती जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुळशीची जर माती घेतली तरी हरकत नाही. तिचा असा थोडासा ओलसर पातळसा असा एक परत त्याची अशी पोटावरती द्यायची आणि ती पण थोडी सुकेपर्यंत अशी पोटावर ठेवायची. नंतर पाण्याने ओली करून नंतर ती माती धुवून काढायची. तर असा थंड पट्टीचा लेप, माती लेप हा जरी घेतला तरी आपल्याला पित्तामध्ये खूप उपयोगी पडतो. त्याच्यानंतर पोट साफ होत नसेल आणि म्हणून आपल्याला पित्ताचा त्रास वारंवार होत असेल तर महिन्या दोन महिन्यातून एकदा आठवडाभर आपण विरेचन, सौम्य विरेचन घरी घ्यायला हरकत नाही. मग सौम्य विरेचक काय काय आहे तर एरंडेल तेल आहे किंवा त्रिफळा चूर्ण आहे. तर एक एक चमचा त्रिफळा चूर्ण जर आपण रात्री झोपताना गरम पाण्याबरोबर रोज पिलं आणि फक्त आठ दिवस हे केलं तर आपले पोट साफ होतं आणि मग वारंवार होणारं पित्तही कमी होतं. तसंच एरंडेल तेल सुद्धा आपण घेऊ शकतो. एक चमचा एरंडेल तेल रात्री झोपताना गरम पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून प्यायचं, ते पण खूप उपयोगी पडतं. तर असा हा घरगुती उपचार आपण करू शकतो ज्याने पोट अगदी साफ झालं की वारंवार पित्त होत नाही. तरी सुद्धा अगदी भरपूर पित्त झालंय आणि आत्ता ताबडतोब उपाय काय असेल काय करता येईल असं जर आपल्याला वाटत असेल तर पित्त काढून टाकणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर साधं पाणी, अगदी भरपूर पाणी पिऊन जर उलटी होत असेल तर ती निश्चितपणे करायची आहे, म्हणजे आपलं पित्त पित्त निघून जाईल. किंवा जवळपास काही आयुर्वेदिक डॉक्टर असतील किंवा निसर्गोपचार तज्ज्ञ असतील तर त्यांच्याकडून वमन करून घ्यायलाही हरकत नाही. येणारा एप्रिल महिना जो आहे तो वमनासाठी अतिशय उपयोगी सांगितलेला आहे. तर वारंवार पित्त होणाऱ्यांनी एप्रिल महिन्यामध्ये आता वमन करून तज्ज्ञ तज्ज्ञ लोकांच्या अंडर वमन करून घ्यायला हरकत नाही. तर असे आपण उपचार करून घेऊ शकतो आणि योग्य ती काळजी क घेऊ शकतो की पित्त आपल्याला वारंवार होणार नाही. तर आपला मागचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर निश्चितपणे बघा. Triveni Yog व निसर्गोपचार केंद्रावरचे गेले काही व्हिडिओ आपण बघितले नसतील तर निश्चितपणे बघा. आवडले तर लाईक करायला विसरू नका, फॉलो करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.